बरं, काय झाली ती रात्री घटना?
काल रात्री 9, 9:15च्या दरम्यान बायकोला आणि मम्मीला घेऊन मी हॉस्पिटलला गेलो होतो.
कुठल्या हॉस्पिटलला गेले ते?
पहिल्यांदा गरडला गेलो, त्यांनी पण नकार दिला तपासायला.
हां.
फक्त 9च वाजले होते.
जरा मोठ्यानं बोला.
त्यांची OPD 9 वाजेपर्यंत होती.
बोल. हं,
मग आम्ही गरडलाच मॅडमला फोन केला, तरी नकार दिला.
हं,
मग आम्ही इकडे गेलो पार्वती हॉस्पिटल सस्ते मॅडमकडे.
हं,
9:15, 9:30 वाजले होते तेव्हा.
हं,
मग आम्ही बसलो तिथं, पेशंटची तपासणी चालू होती, ऑलरेडी पेशंट लाईनमध्ये होते. तिथे गेले गेले आम्ही थांबलो, रिसेप्शनला बोललो. रिसेप्शनवाले पहिल्यांदा बोलली, जावा मध्ये, मॅडम आहेत. मग आम्ही शेवटचा पेशंट गेल्यानंतर मग पेशंटमध्ये जाऊन आल्यानंतर त्यानं आमचं नाव वगैरे लिहून घेतलं रिसेप्शनला. आणि शेवटचा पेशंट झाला आणि ती मध्ये जाऊन आली, मॅडमला बोलून आली, नाव वगैरे काही तर सांगितलं असेल मध्ये. त्याच्यानंतर मग ते डायरेक्ट म्हणली, नाहीत मॅडम नाहीत. आम्ही म्हणलो, आहेत मॅडम, आता आमचा आम्ही इमर्जन्सी पेशंट आहे, बघा तेवढा 9:30 कुठं दवाखाना बंद नाही, चालू नाही, तेवढं बघून घ्या. मग मॅडमला बोलण्यासाठी आम्ही गेलो. मॅडमला मला रिक्वेस्ट केली, मॅडम आमचा पेशंट जरा इमर्जन्सीमध्ये जास्त पोट दुखायला रात्रीपासून, दवाखान्यात थोडं गोळ्या औषधं तर द्या ॲटलिस्ट.
हं,
तर मॅडमचं म्हणणं, त्यांचं वेगळ्या पद्धतीनं बोलणं, आईला उलटं बोलणं.
हं,
त्यांनी नंतर म्हणलं की हे काय सिव्हिल हॉस्पिटल नाही आहे, कधी उठून यायचं, प्रायव्हेट हॉस्पिटल आहे, आमचं दुकान आहे, तुम्हाला काय करायचं करा.
हं.
त्याची क्लिप आम्ही रेकॉर्ड केलेली आहे. आणि नंतर शेवटी बोलल्या की तुमच्यासारखे पेशंट आम्ही तपासत नाही, म्हणजे मागासवर्गीय पेशंट. मग आम्ही म्हणलं मग तरी पण नाव दिलं होतं ना मी, तर तुम्हाला बोललो ना, रिसेप्शनला आधीच नाव दिलं होतं, तेजपाल बनसोडे.
त्यांना कसं काय कळालं की तुम्ही मागासवर्गीय आहेत? हां.
मग शेवटचा पेशंट झाल्यानंतर ती मध्ये गेली रिसेप्शनवाली, मग ती काय तर सांगून आली. मग त्याच्यानंतर मग 9:15 वाजता ती डायरेक्ट नाही बोलली, तपासणार नाही. मग आम्ही तपासणार नाही का म्हणून फक्त रिक्वेस्ट करायला मध्ये गेलो. त्या व्हिडिओमध्ये पण आम्ही व्हिडिओ क्लिप आहे ती, त्याच्यामध्ये पण आम्ही तिला रिक्वेस्ट करतो मॅडमला की मॅडम घ्या, सिरियस पेशंट आहे, खूपच दुखतंय, फक्त फक्त एकदा चेक करा. तर नाही, आमचं प्रायव्हेट हॉस्पिटल आहे, आमच्या मर्जीनं आम्ही बंद करणार. शेवटी म्हणले तुमच्यासारखे पेशंट तपासणार नाही आम्ही. मग आम्ही त्यांना मग शेवटपर्यंत रिक्वेस्ट करत होतो. मग व्हिडिओ क्लिप काढताना त्यांनी डायरेक्ट त्यांच्या मिस्टरांना फोन केला, सस्ते सरांना.
तिथं ज्यावेळेस तुम्ही गेले त्यावेळेस शूटिंगचा व्हिडिओ केला का तुम्ही? काय तुम्ही व्हिडिओ शूटिंग केलं का?
हा एक क्लिप केली. मग त्यांनी उद्धट बोलायल्यानंतर आम्ही क्लिप चालू केली.
कोण होतं सोबत तुमच्या?
माझा मित्र होता, क्लिप काढताना काढली 40 दर्शन माळाळे, त्यांनी एक क्लिप काढलेली आहे, माझ्याकडे आहे, त्यांना पाठवलेली आहे.
कोणी काय काय नाव त्यांचं? बरं, देणार का तुम्ही आम्हाला?
हा देतो ना. त्यामध्ये बघा ती स्पष्ट बोललेली आहे की हे प्रायव्हेट हॉस्पिटल आहे, सिव्हिल नाही, आमचं हे दुकान आहे, आम्ही कुणाला तपासणार ते आम्ही ठरवणार.
हं.
तर माझं म्हणणं एवढंच आहे की पेशंट कोणता पण असू द्या, कोणत्या जातीचा असू द्या, सिव्हिलला असो किंवा प्रायव्हेट असो, डॉक्टरांची जिम्मेदारी तपासणं, टाईम किती वेळ द्या. आम्ही एवढं रिक्वेस्ट करतोय, पेशंट सिरियस आहे, त्यांची आम्ही शेवटपर्यंत तेच रिक्वेस्ट करत होतो. व्हिडिओ काढल्यानंतर मग त्यांनी सस्ते सरांना फोन केला. सस्ते सर आल्यानंतर मग ते ड्रिंक केलेले होते फुल, त्यांना काय कळत नव्हतं.
कशावरून कसं काय कळालं?
त्याच्या डोळ वास आला ना मला, माझ्या जवळ येऊन बोलत होते.
हां.
शेवटपर्यंत त्याला समोर होतो, सर पेशंट तपासा, सर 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 म्हणत होतो मी शेवटपर्यंत. मग त्यांनी शिवीगाळ केली. आणि हे 9:30 9:45 वाजता चालू, 9:30 9:45च्या दरम्यान झालं.
किती वाजण्याची घटना आहे? तिथं दुसरे पेशंट होते का दवाखान्यात?
पेशंट होते ना दुसरे, सगळे चेक करून गेले.
हां.
शेवटी आम्ही आलेलो, 9 वाजता आलो. मग शेवटीच आम्हाला नकार दिला.
बरं.
आणि सगळं झाल्यानंतर मग सस्ते सर ड्रिंक करून आले होते फुल, त्यांनी पण शिवी केली, जातीवाचक शिवी दिली.
आणि नंतर 10-12 पोरं मी बोलून घेतले, दवाखान्याचा दरवाजा लॉक केला.
कोणी बोलवले पोरं?
सस्ते सरांनी आणि मॅडमनी त्या क्लिपमध्ये फोन कॉल केलेला आहे.
तुमच्याकडे आहे सगळं?
त्याच्यामध्ये त्यांनी बोलून घेतलं, या लवकर सगळे. दवाखान्याचा दरवाजा लावला. मी तिथे एकटाच होतो, मित्र होता. 10-12 जण आला सगळा स्टाफ आणि मला मारहाण केली आणि आईला धक्काबुक्की केली.
कुठं मारहाण केली तुम्हाला?
इथं मला कोच पडले आणि पाठीला वगैरे मुक्का मार लागला आणि डोळ्याला हे सूज आलेलं, पूर्ण डोळा लाल झाला.
कोणी कोणी मारलं, किती जणांनी मारलं?
कशानं मारहाण केली तुम्हाला त्यांनी?
सस्ते सर मेन होते. सस्ते सर त्यांच्या हातात ते एकाच्या हातात चावी होती, चावीनं मला इथं कोच पाडली आहे आणि बाकी 4-5 जणांना धरून दोघा तिघांना मारले.
कशानं मारहाण केली? हे प्रकरण घडल्यानंतर मग त्या हॉस्पिटलची तोडफोड करण्याचा काय विषय आहे तो?
तोडफोड हे आम्ही नाही केली, ते दोन्हीकडून झाले, त्यांच्या मारहाणीतच तोडफोड झालेली आहे.
कोणी केलेली आहे ती?
ती CCTV त्यांनी ते दाखवलेली नाही आहे. ते दोघांच्या कैद आहे, कैद आहे.
म्हणजे CCTVमध्ये सगळी घटना कैद आहे समजा.
त्यांनी कुठली ज्यांनी आम्हाला मारहाण केलेली CCTV दाखवलेली नाही आहे. एक 10, 15, 20 मिनिट चालू होतं ते.
गाडी वगैरे फोडली त्यांची?
हां, ते दोन्हीकडून झालेले आहेत सर. ते कोणी फोडले ते काय माहीत नाही सर, दोन्हीकडून झालेलं.
मग तुम्ही काय केलं नंतर तुम्हाला मारहाण झाल्यानंतर?
नंतर मग आम्ही निघून आलो, पोलीस स्टेशनला जात होतो. मग मला जास्त लागलं म्हणून मी घरी कपडे बदलायला गेलो.
बस.
तोपर्यंत मग सस्ते, हां सांगतो, मग तोपर्यंत मी घरी गेलो, वाईफला घेऊन घरी गेलो कपडे चेंज करायला. सिव्हिलला यायचं होतं मला ट्रीटमेंटला आणि मम्मी वगैरे तिथेच होते.
हं.
तोपर्यंत आमच्या ते अंकल आले, अंकल आणि आंटी आले. तोपर्यंत सस्ते सरांनी आणखीन बाहेरचे 10-12 गावगुंड बोलून घेतले तिथल्या त्या एरियाचे.
हं.
आणि माझा भाऊ जात होता तिथून, तर त्या भावाला अडवून एक मावशीचा मुलगा आणि सक्का भाऊ दोघांना मारहाण केली. आणि माझा जे मावशीचा भाऊ आहे तो सध्या सिव्हिलमध्ये ॲडमिट आहे. त्याला 4-5 टाके पडलेले आहेत तिथं, सळईनं मारहाण केलेली आहे.
हं. हं.
त्या मारहाणीत माझ्या चुलत्याला पण लागलेलं आहे.
काय मागणी आहे तुमच्या आता?
आमची एवढीच मागणी आहे की सस्ते मॅडमचं आणि सस्ते सरांचं हे लायसन्स रद्द झालं पाहिजे, कारण त्यांनी जे डॉक्टरकीचं लायसन्स आहे ते रद्द झालं पाहिजे.
कशाचं लायसन? हं.
कारण डॉक्टरचं काम आहे कुठला का पेशंट येणार त्याला तपासणे, प्रायव्हेट असो सिव्हिल असो, त्यांचं काम आहे. आपण रिक्वेस्ट करतो तर त्यांचं काम आहे. तर आमची एवढीच मागणी आहे की त्यांचं लायसन्स रद्द झालं पाहिजे.
तुमचं पूर्ण नाव काय?
तेजपाल महेंद्र बनसोडे.